नाही, मागच्या दोन्ही तिन्ही इलेक्शन जर तुम्ही पाहिलं तर ह्या विधानसभेतल्या लोकांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे. त्या दृष्टिकोनातनं मी देखील येणाऱ्या विधानसभेच्या तयारीत खूप दिवसापासून लागलो आहे. युवकांपर्यंत पोहोचणे, वेगवेगळे मेडिकल कॅम्प्स, हे सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या एरियात सुरू आहेत. असं असताना माझ्याकडनं देखील मला देखील एखाद्या चांगल्या नेत्याची, चांगल्या पार्टीची जर ताकद मिळाली तर माझा विषय हा एकदम सोपा होईल. त्या दृष्टिकोनातून मी देखील चाचपणी करतोय, वेगवेगळ्या लोकांना भेटतोय.
चांगली पार्टी म्हणजे नेमकी कुठली तुमच्या डोक्यामध्ये दिसते चांगली पार्टी?
नाही, चांगली पार्टी म्हणण्यापेक्षा आज अपक्ष लढून देखील मला पडलेली मतं आणि त्याच्याबरोबर जर मला एखादं प्रॉपर कोणाची मदत झाली तर निश्चितच मला विजयापर्यंत पोहोचणं सोपं होईल. त्या दृष्टिकोनातून मी देखील वेगवेगळ्या नेत्यांना भेटून माझी बाजू मांडण्याचा मी प्रयत्न करतोय.
अमोल कोल्हे तुमच्यासाठी चांगली फिल्डिंग लावतात असं?
नाही, अमोलजींची माझी तर मैत्री आहेच आहे, परंतु काही गोष्टी मला वाटतं काही दिवसात समोर येतील, त्याच्यावर आज बोलणं योग्य नाही.
पोटनिवडणुकीचा अनुभव पाहता तुम्ही थोडंसं आस्ते कदम घेताय?
नाही, पोटनिवडणुकीत जे झालं ते उभ्या महाराष्ट्राने पाहिलं, तुम्ही आम्ही सगळे त्याचे विटनेस आहात. त्यामुळे आस्ते कदम घेणं ॲटलिस्ट वरती पब्लिकलीशी तर काय ह्या राजकारणाचा लोकांना काय संदर्भ नसतो, तर त्या ठिकाणी थोडं वेट अँड वॉच म्हणण्यापेक्षा थोडी पुढे काही दिवस जाऊ द्या, मी ते सगळं तुमच्या समोर येईलच.
अशीच परिस्थिती उद्भवली तरी राहुल कलाटे निवडणुकीच्या रिंगणात दिसतील?
राहुल कलाटे हे निवडणुकीच्या रिंगणात दिसतीलच.
तर तरी हातात घेतील की मशाल भेटेल?
नाही, आता शेवटी ह्याचं उत्तर काही दिवसात मिळेल. हेच मी तुम्हाला सांगितलं की मला तर लढावं लागणारच आहे, कारण की ह्या विधानसभेतली एकंदर सगळी परिस्थिती पाहिली.